गणपतीची चाहूल लागली जा सुगरण तयार झाली आहे बघा. गावालेच एक नंबर चेहरो नाही ना बघू शकत कोल्हा म्हणजे आता मूर्तिकारच. अच्छा, हैदराबादच्या पण आहेत. पृथ्वी पायाखाली बाप्पाच्या गावाकडे. नमस्कार मंडळी, kokanimalvanisugran family या यूट्यूब चॅनलवर तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे. गणपतीची चाहूल लागली जा. काल एक रील टाकलं होतं मी, तर गणपती जवळच इले आता. पंधरा दिवस आता रवले होत. आमच्या बाजूक एक कारखाना, तर म्हटलं कारखान्यात जाऊन जरा गणपती तुमका दाखवूया. मोठमोठे गणपती पण बनतात इकडे आमच्या एरियातले. आजूबाजूचे जे मोठे बसतात ना सार्वजनिक गणपती, ते पण त्यांच्याकडेच आहेत. तर ते आता जवळजवळ आता होईतीलच. म्हणजे कसे सार्वजनिक गणपती अगोदर घेऊन जातात ना, तर आता तयारीत होत ते घेऊन जाण्याच्या. घरगुती मूर्ती पण होत बनवलेलो. दोन चार दिवस विचार करतच होता जाऊया जाऊया, पण ते कसं शाळेच्या शेड्यूलमुळे जमत नव्हतं आणि बारक्याक पण जरा बरा नाही. तर आता बारक्याक पण आम्ही म्हटलं डॉक्टरकडे घेऊन जाऊया. तर पहिला बघूया गणपती बघू भेटले तर पहिले गणपती बघणार. सुगरण तयार झाली आहे बघा. चला गो, चल मग जाऊया ना. आधी बारक्याक डॉक्टरकडेच घेऊन जाऊया ना पहिला. परी रेडी झाला जाव. टिक्का लावता माका. हा लाव, बत्ती लावून झाली आहे ना. आणि हो बघा बारको, एका डॉक्टरकडे म्हटल्यावर त्याका आनंद होता. फोटो बिघडलो त्याचो. तर तयारी चालू आता जाऊ. चला आता मग कारखान्यातच भेटूया. चला. हे बघा मंडळी, बाजूकच आमच्या लगेच इला माऊली आर्ट्स स्टुडिओ. बुकिंग चालू हा. मूर्तिकार सागर दयानंद पाटील, गावालेच आहेत, भाईंदर गोडदेव गावातले. हे बघा घरगुती मस्त मस्त मूर्ती तयार होत. काय काय बुक झालेले होत आता. हे बघा, हे बघा मस्त, हे बघा मस्त शंकराच्या चेहऱ्याचे बघा बाप्पा. परी ही आवडली हे बघा. हा दाखवलंय ना मी. हे मस्त आहे हो, एक नंबर. सागर तिकडे आहे काय? आणि हे मंडळी हे बघा आता हे मोठमोठे आहेत म्हणजे सार्वजनिक गणपती. तर आता सगळ्यांचे काय काय चेहरे लपून ठेवलेले आहेत. चेहरो नाही ना बघू शकत मंडळी. हे बघा ही मूर्ती आहे ना, ही कोल्हापूरला जाणार आहे. ते आता दोन तीन दिवसात रेडी करतले आणि मग कोल्हापूरवाले नेऊ घेतले. मग सरळ कोल्हापूर. कोल्हापूरला खय आहे? कोल्हापूर सिटी सिटीमध्ये सिटीमध्ये असतली ना. हां इकडे मोठं अजून त्या साईडला पण आहेत. आता मूर्तिकार राहतो तिकडे, तर आम्ही भेटाक जातो आणि मोठमोठे गणपती दाखवतो. तर आता आतमध्ये जाऊ जायत नाही. आकडे बघितलंच ते बघा, मस्त मस्त मूर्ती होत. म्हणजे आता दोन चार दिवसात मूर्ती सगळे हळूहळू जातल्यो. सार्वजनिक असतात ते लवकरच जातात ना. गेल्या वर्षी शूटिंग करून ठेवलेलं आहे ना पर मी गावात गेलो तर शूटिंग करून ठेवा. तर परी आमचा ठेवतला शूटिंग, किंवा परी नसला तर बाय तरी करीत. मंडळी हो बघा मस्त मस्त. हे आता मीरा भाईंदरच्या एरियातलेच होत आमचं जो मूर्ती आता बघा रेडी होतात. अकडे ही बघा केवढी मोठी आहे. ही किती फुटाची आहे? मूर्तिकारच सागर पाटील, यांचे पप्पा पण आमचे खास ओळखीचे आहेत पहिल्यापासून. तर ते हे बघा आता ते मेन मूर्तिकार म्हणजे मालक. आणि तर आता ह्या मूर्ती आपल्या सगळ्या मीरा भाईंदरच्या ना?
हो, मीरा
हां, मीरा भाईंदरच्या. आणि मगाशी आम्ही तिकडे बघितल्या त्या कुठल्या कोल्हापूरची एक होती.
एक कोल्हापूरचे आणि एक हैदराबाद.
अच्छा, हैदराबादच्या पण आहेत. मंडळी ऐकलं असाल, मगाशी जो मगाशी दाखवलं तुमका मूर्त्यो तो हैदराबादच्यो पण आहेत. बघा लांबून लांबून आता त्यांका ऑर्डर येता. आता किती वर्ष आपले झाला? वीस वर्षा. वीस वर्षापासून ते करतात गणपती मूर्ती आणि नवरात्र पण ना, देवींचं पण ते करतात. तर बघा त्यांची एक हाताची कला बघा मस्त. आणि आता हळूहळू बिझनेस मोठा होत चाललाय. पहिला वीस वर्षापूर्वी छोट्यापासून चालू केलेला त्याने आणि आता मस्तपैकी सेटअप झालेला आहे.
हम्म.
तर कोणाला असा सार्वजनिक कोणाला अशी ऑर्डर द्यायची असत तर तुम्ही आता ह्या वर्षी तर आता वेळ निघून गेली हा, हा क्लोज झाला.
क्लोज, बंद केलं.
आणि छोट्या मूर्ती पण बुक होऊन संपलेले होत.
नवरात्रीची बुकिंग चालू आहे.
हां, आता नवरात्रीची बुकिंग चालू आहे. तर तुमका काय नवरात्रीची वगैरे देवीची वगैरे मूर्तीची ऑर्डर द्यायची असत तर तुम्ही देऊ शकता. तुमका कॉन्टॅक्ट नंबर मग हे दाखवलं आहे. तर हे सागरच, तर तुम्ही येऊन त्यांना भेटू शकतास. आणि गणपतीची करूची असली तर पुढच्या वर्षीसाठी तुम्ही अगोदर ॲडव्हान्स येऊन तुम्ही बुकिंग करू शकता.
बुकिंग करू शकता.
म्हणजे घरगुती पण. आणि हे बघा केवढं मोठमोठं सार्वजनिक पण तुमच्याकडे जर असतील. मूर्त्यांची साईज पण एक फूट ते तीस फुटापर्यंत. आता ही बघा मोठी एकदम. हे बघा इकडे पण मस्त आहे की किंमत पण आपली रिजनेबल असते ना.
हा, रिजनेबल.
काय काय मूर्त्यांचे चेहरे लपवलेले आहेत मोठे एकदम. आता जवळजवळ ह्यो तीस फुटाचाच असतो लो. होय, ते पण मागचे बघ केवढं ते. हे खालून जर मोजणी केलं ना तर तीस फूट होतलेच.
आमच्या पण इकडे दोन चार मंडळ आहेत, त्या मंडळाच्या पण मूर्ती यांच्याचकडे असतात. तर आता एक बाजूकाच आमचा अरुणोदय म्हणून, तर त्यांची पण मूर्ती त्यांच्याचकडे असतात. तर ते रिजनेबल आहेत. तर आता बरेच कस्टमर त्यांच्याकडे कॉन्टॅक्ट करतात, तर तुम्ही पण येवा. चला मग भेटूया. गणपती बाप्पा मोरया. हे बघा मंडळी, पृथ्वीवरची मूर्ती हा मस्त पैकी उभी आहे पृथ्वीवर, पृथ्वी खाली पायाखाली बाप्पाच्या. हे बघा, आणि हे बघा साहेबराव बाप्पा आपले कसे बाजूकच बघा, मस्त असे बसलेत. हे आपले गावाले दुसरे मूर्तिकार मंडळ. हे बघा आता डॉक्टरकडनं जाऊन येलो. तर हे बघा डेकोरेशनचा सामान हा, बघते आज जाऊन कसा आता. हे बघा मस्त पैकी घेशाल तसा. सगळे मकर सेट पण होते बघा रेडीमेड. पुढे बघा एकदम सिंहासन टाईप होत, खाली पण होत. आणि ह्या बघा ह्या डेकोरेशनचा म्हणजे दरवाजाक वगैरे लाव किंवा गणपती आपण बसवतो ना ते समोर लावूक मस्त. बारको काही इलो नाही, बाय पुढे घेऊन गेला घराकडे. तर मी म्हटलं जरा जाऊन येते. तर ना आपलं गणपती सण एक आनंदान आनंदात साजरो करण्यासारखं, म्हणजे डेकोरेशन करशाल तेवढा कमीच हा. तर ह्या तर आता आमच्या मीरा भाईंदर साईडला, तर मुंबई साईडला तर तुमका माहीतच हा किती चांगला चांगला असा भेटतात हा. तर चला आता घराकडे निघतोय. ह्यो मिनी व्हिडिओ तुमका कसं वाटलो कमेंट्स करून नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला आमच्या सबस्क्राईब करून ठेवा. चला लवकरच भेटूया गावाकडे. गणपती बाप्पा मोरया.